राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
मलिकवाड ननदी रस्त्यावरील शर्यत मैदानजवळ असलेल्या एका सर्कलजवळ तवेरा दुचाकीमध्ये झालेल्या अपघातात तीन जण जखमी झाल्याची घटना सोमवारी दुपारी घडली. सदर अपघातास्थळी वारंवार होत असलेले अपघात चिंतेची बाब ठरते. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी सकाळी दहाच्या सुमारास ननदीवाडीहून बोरगावकडे जाणारा तवेरा एम एच अठ्ठेचाळीस ए ब्याऐंशी सदतीस गाडी चौदा प्रवाशांची वाहतूक करत भरधाव वेगाने येत होती. दरम्यान जुगुळहून नेजकडे जाणाऱ्या दुचाकी क्रमांक के ए अठ्ठेचाळीस व्ही एकोणपन्नास त्र्याहत्तर गाडीला जोराची धडक दिल्यानं झालेल्या अपघातात दुचाकीवरील तीन जण जखमी झाल्याची घटना घडली. अवधूत हुनरगी वयवर्ष दहा, आनंद हुनरगी वयवर्ष बारा आणि सुशांत हुनरगी वयवर्ष पंधरा हे तीन जण जखमी झाले. सदर जखमींना पुढील उपचारासाठी चिकोडी इथे दाखल करण्यात आले. अपघातास्थळी भरधाव वेगाने येणाऱ्या तवेरा चालक मलिकवाड इथल्या सुप्रसिद्ध शर्यत मैदानापासून जवळच असलेल्या सर्कल मलिकवाड ननदी नेज आणि एकसंबा गावांना जोडणारा सर्कल असून वाहतुकीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. मात्र या ठिकाणी कोणतेही गतिरोधक नसल्यानं इथं अपघाताच्या संख्येत वाढ झाली. ही बाब चिंतेची ठरते. त्वरित चारही बाजूंच्या रोडवर गतिरोधक बसवण्याची मागणी नागरिकांमधून केली जाते. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.